आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असलेले शिवसेनेचे नेते, खासदार सन्माननीय संजय राऊत साहेब, ज्यांचा वाढदिवस साजरा करण्याच्यासाठी आपण या ठिकाणी जमलो आहोत, ते गणेशजी धात्रक, शिवसेनेचे उपनेते सुनील भाऊ बागुल, आमचे संपर्क प्रमुख जयंतजी दिंडे साहेब, बडगुजर साहेब, दत्ता नाना, विलासजी शिंदे, डीजी सूर्यवंशी, या ठिकाणी उपस्थित असलेले सगळे मान्यवर आणि माझ्यासमोर उपस्थित असलेले शिवसैनिक बंधू आणि भगिनी. साहेब, या मतदारसंघाचं आणि माझं नातं खूप जवळचं आहे. मी विधानसभा मालेगावात लढणार असलो तरी मी मतदार या मतदारसंघातला आहे. माझं स्वतःचं गाव नांदगाव मतदारसंघात आहे आणि हिरे घराण्याची राजकारणाची सुरुवात झाली असेल तर ती नांदगाव विधानसभेत झालेली आहे. कर्मवीर भाऊसाहेब हिरे दोन वेळेला नांदगाव विधानसभेत आमदार झालेले आहेत. लोकनेते व्यंकटराव हिरे एक वेळा या मतदारसंघात आमदार झालेले आहेत. स्वर्गीय शिवरामदादा हिरे एकदा या मतदारसंघात आमदार झालेले आहेत. आणि मी या मतदारसंघात आमदार झालो असतो, पण आपण त्यावेळेला युती तोडून टाकली, शिवसेनेने मला मत दिली नाही, नाही तर मी याच मतदारसंघात 2014चा आमदार झालो असतो. पण या सगळ्या जनतेनं मला खूप भरभरून प्रेम दिलेलं आहे. ज्या वेळेला एकट्या भारतीय जनता पक्षाकडे मी निवडणूक लढत होतो, भारतीय जनता पक्षाचं या मतदारसंघात अस्तित्व नव्हतं. अशा परिस्थितीत सुद्धा 21,000 मताने मी सगळ्यात पुढे होतो आणि नंतर मी मागे पडलो. तर मनमाड शहरामधला पाण्याचा प्रश्न मोठा होता, सरकार आमचं होतं आणि मी स्वतः मनमाडमध्ये राहत होतो. मला स्वतःलाच टँकरनी पाणी आणावं लागत होतं, कारण एक महिना मनमाडमध्ये प्यायलाच पाणी येत नव्हतं. आणि तो जो राग सरकारवरचा होता, भारतीय जनता पक्षावरचा होता, त्यामुळे मनमाड शहराच्या लोकांनी मला नकारलं. गणेश धात्रक तेव्हा माझ्याबरोबर होते, यांनी सुद्धा खूप माझा प्रचार केला. सुनील भाऊ पण तेव्हा आमच्या बरोबर होते. आम्ही सगळे त्या ठिकाणी काम करत होतो. पण माझ्या तालुक्याने मला इतकं प्रेम दिलेलं आहे की 50,000 मतं ही 8 दिवसामध्ये मला या मतदारसंघामध्ये मिळाली होती, तुटल्यावर सुद्धा मिळाली. आणि आज गणेश भाऊ तुमचा वाढदिवस आहे, तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना आमदारकीच्या शुभेच्छा देतो. नांदगाव तालुक्यातलं काय चित्र असेल त्याची मला कल्पना नाही, ती तुम्ही सक्षम आहात. पण मालेगाव तालुक्यामध्ये जिल्हा परिषदेचे 3 गट आहेत. माझा निमगाव गट आहे, माझा कळवाडी गट आहे, माझा सोनस गट आहे. तिन्ही गटामध्ये राऊत साहेबांच्या आदेशाला जो शिवसेनेचा उमेदवार असेल त्याला 10-10 हजार मताची तिन्ही गटात आघाडी आम्ही देऊ. हा जाहीर शब्द आहे.
निश्चितपणानं काम करण्याची खूप गरज आहे. कामाचा दर्जा खूप निकृष्ट झालेला आहे. 15-15% आम्ही कॉन्ट्रॅक्टरांकडनं आधी पैसे घेतोय, मग कामं करतोय. जे चित्र मालेगाव तालुक्यात आहे तेच चित्र नांदगाव तालुक्यात आहे. आणि गद्दारांना धडा शिकवण्याचा निर्णय महाराष्ट्राच्या जनतेने घेतलेला आहे. सन्मान्य उद्धव साहेब हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना या देशातल्या पहिल्या 5 क्रमांकाच्या मुख्यमंत्र्यांमध्ये सातत्यानं अग्रक्रमानं उद्धव साहेबांचं नाव असायचं. कुटुंब प्रमुख म्हणून कोरोनाच्या काळामध्ये ज्या माणसाने या महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाला जिवंत ठेवण्याचं काम केलं, त्या सन्मान्य उद्धव साहेबांना ज्या पद्धतीनं अपमानित करून या गद्दारांमुळे मुख्यमंत्री पदावर उतरावं लागलेलं आहे. ही लढाई ही गणेश धात्रकांची नाही आहे, ही लढाई ही अद्वय हिरेची नाही आहे. या निवडणुका ज्या होणार आहेत या फक्त आणि फक्त या महाराष्ट्राची अस्मिता दाखवून देण्याच्यासाठी. हा शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीची गद्दारी आम्ही सहन करत नाही. हा संदेश देण्याच्यासाठी, हे महाराष्ट्र आहे, हे बिहार नाही, हा संदेश या भारतातल्या जनतेला देण्याच्यासाठी आणि ज्या पद्धतीचा अपमान करून सन्माननीय उद्धव साहेबांना पाय उतार केलं गेलं, त्याच सन्मानाला उद्धव साहेबांना पुन्हा महाराष्ट्राच्या तख्तावर घेऊन बसवण्याच्यासाठी ही लढाई आहे, हे तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे. आणि म्हणून तुमचं दिलेलं प्रत्येक मत हे गणेश धात्रकाला दिलेलं मत नाही, तुमचं दिलेलं प्रत्येक मत हे अद्वय हिरेला दिलेलं मत नाही, तुमचं प्रत्येक मत हे सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांना मुख्यमंत्री करण्याच्यासाठी दिलेलं मत आहे. ही भूमिका आपल्या सगळ्यांना रुजवायची आहे आणि त्या भूमिकेत काम करायचं आहे. आज अत्यंत दयनीय अवस्था या जिल्ह्याची झालेली आहे. पूर्वी नाशिक शहरात होतं, आता आमच्याकडे ग्रामीणलाही लोण पसरायला लागलं. गल्ली गल्लीमध्ये भाई झाले, बंदुका घेऊन फिरतात, गोळ्या मारतात. येत्या आमच्या ललित पाटील तर सगळीकडे ते ड्रग्स इतकं मोठं रॅकेट चालवलं. आमच्या तरुणांनी सगळं उडता पंजाब होता, आज उडता नाशिक जिल्हा झाला तो आमच्या पालकमंत्र्यामुळे झाला. आणि इतकं मोठं ड्रग्स रॅकेट या ठिकाणी आणलं, सबंध तरुण पिढी या जिल्ह्यातली बर्बाद केली. खोट्या केसेसचं विचारू नका. आजपर्यंत नाशिक शहराच्या बाहेर एमपीडीए कधी लागू झालं नव्हतं. आज ग्रामीण भागातल्या मुलांना सुद्धा एमपीडीए लावलं जातं. हे दुर्दैव या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळालं. मी तुरुंगात असताना पाहत होतो साहेब की मोठ्या एमपीडीए मध्ये आलेली पोरं ज्यांना 1 वर्ष बंदी करून ठेवलेलं आहे, ज्यांना 1 वर्ष जामीन घेता येत नाही, ही सगळे 20 आणि 22 आणि 24 वर्षाची मुलं असतात ज्यांना काहीही समजत नाही. पण या लहान लहान पोरांचं आयुष्य उद्ध्वस्त करण्याचं काम या मिंदे गटाची लोक करतायत आणि चुकीच्या पद्धतीने केसेस टाकून सगळ्यांना जेलमध्ये टाकण्याचं काम केलं जात आहे. पण जेलमध्ये जायला घाबरू नका, आपण राऊत साहेबांचे कार्यकर्ते आहोत. राऊत साहेब जसं 5 महिन्याच्या तुरुंगात राहिले तसं मी सुद्धा 5 महिन्याच्या तुरुंगात राहिलो. आणि मी ज्या दिवशी साहेब बाहेर आलो एकच इशारा दिला. सन्माननीय उद्धव साहेब म्हटले होते की एक तर तू तरी राहशील नाही तर मी तरी राहील, आता सहन होत नाही. पण आमचं मन उद्धव साहेबांनी इतकं मोठं नाही. आम्ही सांगितलं आता इथून पुढे फक्त मी, मी आणि मीच राहील, तुम्ही निघा.
आणि गणेशजी, तुम्हालाही त्या भूमिकेतलं काम करावं लागणार आहे. इथून पुढे महाविकास आघाडीचा प्रत्येक उमेदवार या महाराष्ट्रात निवडून आणला पाहिजे. साहेब, जे काही सर्वे आम्हाला इतर पक्षाच्या माध्यमातून, आपल्या पक्षाच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे, आज वातावरण असं की आज ह्या तारखेला निवडणूक झाली तर 180+ आपण जाणार आहोत. आणि आमच्या सगळ्यांचं धोरण आहे, आपल्या 200 पारचा नारा द्यायचा आहे, 200 पार या महाराष्ट्रात आपल्याला व्हायचं आहे आणि सन्मान्य उद्धव साहेबांना पुन्हा या महाराष्ट्राच्या तख्तावर बसवायचं आहे. आज जे काही प्रश्न तुमच्या समोर उभे राहिले आहेत, जी काही गुन्हेगारी उभी राहिलेली आहे, ज्या खोट्या केसेस झालेल्या आहेत, त्याला घाबरू नका. खूप दिवस तुम्ही सहन केला, 5 वर्ष कळ सोसली आहे, 2 महिने अजून फक्त थांबा. 2 महिन्यात उद्धव साहेबांना सत्तेमध्ये बसू द्या, तुमच्यावरच्या सगळ्या केसेस याच पोलिसांना मागे घ्यायला लावू, मी प्रामाणिकपणानं तुम्हाला सांगतो. आणि म्हणून ताकदीनिशी 2 महिने लढा, शिवसैनिक म्हणून लढा, शिवसेनेसाठी लढा, बाळासाहेबांसाठी लढा, उद्धव साहेबांसाठी लढा आणि या महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी लढा. एवढंच या प्रसंगी आपल्याला सगळ्यांना सांगतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.